आमदार देशमुख बंधुनी मिठाई वाटत केला विजयाचा जल्लोष. अचूक नियोजन, प्रचाराचा चढता आलेख आणि जनतेच्या कौलामुळे विजय निश्चित. लातूर, दिनांक सहा जून. लातूर लोकसभा महा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार dr shivaji kalge यांचा एकसष्ट हजार आठशे एक्क्याऐंशी मतांच्या फरकाने महायुतीचे सुधाकर शृंगारे यांच्यावर यांचा पराभव करत विजयश्री खेचून आणल्यामुळे दिनांक पाच जून रोजी शहरातील काँग्रेस भवन येथे आमदार देशमुख बंधूंनी मिठाई वाटत जल्लोष साजरा केला. तर पत्रकार परिषद घेत लातूर शहर, लातूर ग्रामीण, निलंगा, उदगीर, अहमदपूर व लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातील राजकीय पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते व जनतेचे आमदार amit deshmukh यांनी मानले आभार.
मध्ये लोकसभेचा जो कौल महाराष्ट्रातल्या जनतेने दिलेला आहे तो अतिशय सत्ताधाऱ्यांना चपराक आहे असं मी म्हणेन. निवडणूकच नाही आणि विरोधी पक्षच या देशात आणि राज्यात नाही आहे अशी वल्गना जे करत होते त्यांना मतदारांनी धडा शिकवलेला आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला घवघवीत यश लाभलंय, याबद्दल महाराष्ट्रातल्या मतदारांचे मी आभार व्यक्त करू इच्छितो. आणि मराठवाड्यामध्ये विशेषतः दोन तृतीयांशहून अधिक जागा, जवळपास आठ पैकी सात जागा या महाविकास आघाडीच्या निवडून आलेल्या आहेत. मला असं वाटतं की हे ऐतिहासिक आहे, इतिहासामध्ये याची नोंद कायमची राहील असा निकाल मराठवाड्यामध्ये मतदारांनी दिलेला आहे. याबद्दल मराठवाड्याच्या मतदारांचे देखील मी आभार व्यक्त करू इच्छितो.
आपण मराठवाडा फिरलेला आहात, कोणत्या मुद्द्यावरती लोकांनी निवडणुका या हातावरती घेतल्या होत्या आणि विजयाला आपल्याला साथ दिलेली आहे?
महाराष्ट्रामध्ये जे गलिच्छ राजकारण सुरू आहे, फोडाफोडीचं राजकारण जे झालं, बेकारी वाढलेली आहे, शेतीमालाला भाव नाही आहे, महागाई वाढलेली आहे, भ्रष्टाचार फोफावलेला आहे, एकंदरीतच कुठलाही घटक महायुतीच्या सरकारवर खुश नाही आहे. हेच मतदानातून महाराष्ट्रातल्या मतदारांनी दाखवून दिलेलं आहे. मला असं वाटतं की महाविकास आघाडी, इंडिया आघाडीला हे जे घवघवीत यश मिळालेलं आहे, भारत सरकार, महाराष्ट्र सरकार याचं जे अपयश गेल्या काही काळापासून राहिलं ही त्याची कारण आहे.
अनेक फॅक्टर्स आहेत याच्यामध्ये आणि नक्कीच आरक्षणाचं राजकारण जे या राज्यामध्ये राहिलं त्याच्यामध्ये अनेक समाजाला फसवण्याचं काम महायुती सरकारकडनं जे झालं त्याचा देखील फटका हा महायुतीला बसलाय असं मी म्हटलं तर चुकीचं होऊ नये.
संभाजीरावांनी आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपलं यश आपण यश काबीज केलंय आणि ते आपल्याला शुभेच्छा देतात आणि ते विकासाच्या मुद्द्यावरती ते आपल्या सोबत आहे असं देखील त्यांनी वक्तव्य केलं.
आनंद आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.